Sandhya' Marathi Recipe आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांबर दाखवणार आहे. तर हे बघा, मी सगळ्या भाज्या कापून घेतलेल्या आहेत. हे बघा, शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहे, काशीफळ घेतलेलं आहे चिरून चांगलं, आणि दोन तीन हिरवी मिरची आहे, वांग आहे, एक मस्त कांदा घेतलेला आहे, टोमॅटो घेतलेला आहे, चिंच थोडीशी घेतलेली आहे. हे बघा, मी डाळ स्वच्छ धुवून घेतलेली आहे तुरीची व्यवस्थित. आता ही भाजी आपल्याला याच्यामध्ये आपल्याला याच्यामध्ये टाकून मस्त दोन तीन शिट्ट्या काढायच्या आहेत कुकरच्या. ते बघू शकता, आता मी पाणी ॲड करणार आहे याच्यामध्ये. फक्त शिजण्यापुरतंच आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर कुकरमध्ये फोडणीसाठी सांबारसाठी साहित्य सांगते. लाल हिरव्या मिरच्या घेतल्या चार, कोथिंबीर घेतली मी चिरून छान, कढीपत्ता घेतलेला आहे, गूळ घेतलेला आहे, आलं लसणाची पेस्ट आहे, उडदाची डाळ आणि हरभऱ्याची डाळ थोडीशी घेतलेली आहे फोडणीसाठी फक्त, लाल तिखट घेतलेलं आहे मी दीड चम्मच, सांबार मसाला घेतलेला आहे दीड चम्मच, हळद घेतलेली आहे मी थोडीशी अर्धा चम्मच. शकता आपलं मस्त व्यवस्थित डाळ शिजून गेलेली आहे, सगळं भाज्या पण आपल्या छान शिजून गेलेल्या आहेत. आता छान आपल्याला घाटायचं आहे थोडंसं, जास्त नाही, तर मीडियम मी घाटणार आहे. हे बघा, अशा पद्धतीनं डाळ घाटून घ्यायची आपल्याला, जास्त पण नाही घाटायची, कारण की सब्जी चांगली पाहिजे ना, त्याच्यामुळं. हे बघा, एक चमचा मी मोहरी टाकलेली आहे, जिरे टाकलेले आहे थोडीशी. मस्त आपल्याला लाल मिरच्या तोडून याच्यामध्ये टाकायच्या आहेत, सुद्धा टाकायचे आहे याच्यामध्ये. आता कढीपत्ता ॲड करायचा आपल्याला. बघू शकता, आता आपल्याला आलं लसणाची पेस्ट ॲड करायची याच्यामध्ये. मस्त मिक्स करून घ्यायचं. आता जे मसाले आहेत ते आपल्याला टाकायचे आहेत आणि कोथिंबीर. त्याच्यानंतर आपली जी डाळ आहे हे बघू शकता, खूप छान वास सुटलेला आहे आणि खूप खमंग वास सुटलेला आहे. नक्की ट्राय करा. आता आपल्याला पाणी ॲड करायचं याच्यामध्ये मस्त.
बघू शकता आता आपल्याला याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, चवीपुरतं मीठ टाकणार आहे आणि गूळ टाकणार आहे थोडंसं आणि छान उकळू देणार आहे मस्त लगे. हे बघा खूप खूप भारी झालेलं आहे आपलं. हे बघा किती छान उकळलेलं आहे. आता दोन उकळ्या झाले की आपलं सांबार तयार आहे. नक्की हे ट्राय करून बघा, खूप छान टेस्ट लागते, खूपच भारी. हे बघू शकता आपलं सांबार किती छान झालेलं आहे. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, नक्की सबस्क्राईबर नक्की करा. खूपच छान होते सांबार मिक्स, खूप भारी लागतं खायला सुद्धा, खूप टेस्टी आहे. हे नक्की ट्राय करून बघा. इडली सांबार आहे, खूप छान लागतं.